Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा आणि त्यानंतर तुम्ही आयकॉनचं बटन दाबा, तेव्हा तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक सहावा स्तंभालेख यावरची सर्व माहिती मिळेल. आता आपण सराव संच 18 मध्ये एकच गणित आपण सोडून घेत आहोत. पुढील स्तंभालेखात फेब्रुवारी महिन्यातील एका दिवसाचे वेगवेगळ्या शहराचे अंश सेल्सिअसमधील कमाल तापमान दर्शवलेले आहे. आलेखाचे निरीक्षण करा व प्रश्नाची उत्तरे द्या. हे पहा, इकडे पहा, या ठिकाणी तुम्हाला हे पहा, हे आलेख दाखवला आहे, प्रश्न आहे. इथं दर्शवले खालच्या बाजूला पहा, हे वाय अक्ष, वाय अक्षावर काय दिले, प्रमाण कसं घेतलंय, एक एकक बरोबर 5 अंश सेल्सिअस, एक एककला 5 अंश, पाय 5 अंश, 10 अंश, 15, 20, 25, 30, 35 इथपर्यंत घेतलं का? हां, मग आता मग ह्या खालच्या बाजूला काय केलंय, सर्व शहराचे नाव दिले, पाचगणी, पुणे, चंद्रपूर, माथेरान, नाशिक हे दिले बघा, हे कंसात शहरे, हे 5 जणांचे दिले. आता बघा पाचगणीचं किती अंश आहे, 35 अंश. या पाहिजे. पुण्याचं किती आहे, 30 अंश, पाचगणीचं 25 अंश, पुण्याचं 30 अंश, चंद्रपूरचं किती आहे, 35 अंश, माथेरानचं किती आहे, 25 अंश आणि नाशिकचं किती आहे, 30 अंश, हे दिलेलं आहे. आता हे पहा, या आलेखाचं निरीक्षण करा, हे आलेख पहा, या आलेखाचं निरीक्षण करा आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. आता पहिला प्रश्न दिला तुम्हाला, उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवलेली आहे. नंबर 1 बघा, उभ्या रेषेवर म्हणजे वाय अक्ष, उभ्या रेषेवर आहे, उभ्या रेषेवर काय माहिती दर्शवलेली आहे, उभ्या रेषेवर कमाल तापमान, कमाल तापमान. आता दुसरं आडव्या रेषेवर, आडव्या रेषेवर म्हणजे काय, यक्स अक्ष, आडव्या रेषेवर काय दिलं, शहरांची नावे. बघा उभ्या रेषेवर शहरात तापमान आणि आडव्या रेषेवर काय दिले नाव, पाचगणी, पुणे, चंद्रपूर, माथेरान, नाशिक. आता दुसरा प्रश्न, सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे आहे? बघायचं, सर्वात जास्त म्हणजे मोठा हे आहे कुठला आहे, चंद्रपूर. लिहायचं उत्तर, सर्वात जास्त तापमान चंद्रपूर या शहराचे आहे? हे पहा, सर्वात जास्त तापमान हे चंद्रपूर शहराचं दिसतं ना तुम्हाला. आता दुसरा प्रश्न, कमाल तापमान समान असणारी शहरं कोणती? हे दोन समान आहेत, हे दोन समान आहेत. हे कोण? पाचगणी माथेरान समान आहे, पुणे नाशिक समान आहेत. बघा नंबर 1, पाचगणी व माथेरानचे कमाल तापमान किती आहे? ह्या पाय दोन्हीचं कमाल 25 अंश सेल्सिअस. दुसरं कोणत्यात? हे दोघांचं समान आहे बघा, हे 30 अंश. कशात? पुणे आणि नाशिक. बघा पुणे व नाशिक चे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे. काय म्हटलं प्रश्न? कमाल तापमान असणारी शहरे कोणती? या पाय पाचगणी आणि माथेरान याचा 25 सेंटीमीटर आहे. पुणे आणि नाशिक याचं तापमान किती आहे? 30 अंश सेल्सिअस आहे. लक्षात आलं? आता चौथा प्रश्न बघा, कोणत्या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे? कोणत्या शहराचे 30 अंश सेल्सिअस? इथं झालं बघा, पुणे व नाशिक लिहा. पुणे व नाशिक या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे. या दोन शहराचं बघा, या पुणे आणि नाशिक. हे प्रश्न काय दिले? कोणत्या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे? 30 अंश सेल्सिअस कोणते आहे? पुणे आणि नाशिक आहे. पुणे आणि नाशिकचं 30 अंश सेल्सिअस. आता पुढे बघा, हे प्रश्न काय म्हणतो थोडा वेगळा. पाचगणी व चंद्रपूर या शहराच्या तापमानात किती फरक आहे? फरक किती? फरक किती वजा बघा. आता बघा, पाचगणीचं तापमान किती आहे? 25 आणि चंद्रपूरचं किती आहे? 35. बघा पाचगणीचं 25, चंद्रपूरचे तापमान बरोबर 35 अंश सेल्सिअस. आता पाचगणीचे तापमान बरोबर 25 अंश सेल्सिअस. हे बघा, पाचगणीचं किती आहे? पाचगणीचं 25 आणि चंद्रपूरचं किती आहे? 35. आता फरक बरोबर 35 वजा 25 बरोबर 10 अंश, 10 अंश सेल्सिअस. आलं बघा. आता उत्तर हे काय लिहायचं? या दोन शहरातील कमाल तापमानात 10 अंश सेल्सिअसचा फरक आहे. लक्षात आलं? किती? 10 अंश सेल्सिअसचा फरक आहे ह्या दोन शहरामध्ये, पाचगणी चंद्रपूर. नीट आलं लक्षात? अशा रीतीनं कुठल्याही स्तंभालेखावर दिलेल्या माहितीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला सांगता येतात. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.